आज मी तुमच्यासाठी उन्हाळी वाळवणातला पुढचा पदार्थ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे वेफर्स करून झाल्यानंतर त्याचा जो चीक शिल्लक राहतो त्या बटाट्याच्या शिल्लक चिकाचे पापड. यासाठी सर्वप्रथम मी वेफर्सचं पाणी काढून झाल्यानंतर शिल्लक राहिलेला बटाट्याचा चीक एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर एका चमच्याने तो मोकळा करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. कढईत आंदण ठेवलेले असताना त्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि जिरे टाकून घेतलेले आहे. मीठ आणि जिरे टाकून घेतल्यानंतर पाणी थोडं उकळू द्या आणि यामध्ये बटाट्याचा शिल्लक राहिलेला चीक टाकून घेणार आहोत. सर्व चीक टाकून झाल्यानंतर पळीने तो हळूहळू हलवत राहा, जेणेकरून चिकाला गुठळी बसणार नाही. वरून मी यामध्ये थोडासा रंग टाकलेला आहे. रंग हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास तो तुम्ही टाकू शकतात. साधारणतः दहा मिनिटांनंतर हा चीक घट्ट व्हायला सुरुवात होते. यानंतर गॅस बंद करून चीक थोडा थंड होऊ द्या. चीक थंड झालेला आहे आणि आता मी याचे पापड टाकण्यासाठी घेतलेले आहे. पळीने हळूहळू एक एक करून बारीक पापड टाकून घ्या. अशा प्रकारे वेफर्स करून झाल्यानंतर शिल्लक राहिलेला जो चीक असतो तो वाया न घालता आपण याचे पापड करून घेऊ शकतो. हे पापड आपण उपवासालाही खाऊ शकतो. आता हे पापड मी एक ते दोन दिवस वाळवून घेणार आहेत. अशा प्रकारे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला हे बटाट्याचे शिल्लक राहिलेल्या चिकाचे पळी पापड कसे वाटले. धन्यवाद.